जातो, मात्र समाज माध्यमात काय क्लिपा फिरत आहेत, ओपनली लोगो दिसतंय, ओपनली बॅनर दिसतंय, लोकशाही.
लोकशाहीची म्हणजे अंतिम घटका महाराष्ट्रामध्ये मोजायला सुरुवात झाली आहे. सरळ सरळ म्हणजे पोलिंग बूथच्या केंद्रामध्ये बॅनर्स लावलेत आणि पत्रकारांना तिथल्या आरोने, त्यांचं वृषाली पाटील नाव आहे, त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली आहे. तर संविधानाने सांगितलं की शंभर मीटरच्या आत काहीच असतं कामा नये आणि वृषाली पाटील नावाच्या मॅडम जर तुम्हाला आतमध्ये लावू देत असतील बॅनर्स तर ते धक्कादायक आहे सगळं.
मित्रा,
एकंदरीतच प्रशासकीय यंत्रणेवरचा प्रचंड दबाव आणि निवडणूक आयोग हे म्हणजे मला शब्द नाहीत त्यांच्यासाठी वापरण्यासाठी, पण असं जर असेल तर ह्याच्या पुढच्या निवडणुका या सत्ताधाऱ्यांनीच घ्याव्यात आणि सत्ताधाऱ्यांनीच निवडणूक यंत्रणा लाभवाव्यात, म्हणजे मग जेणेकरून निवडणुकीचा आपल्याला खर्च पण आयोगाचा खर्च वगैरे काय करावा लागणार नाही.
अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडलेल्या आहेत, ईव्हीएम मशीनला करंट लागतो, ईव्हीएम मशीन बंद आहेत, लोकांच्या रांगा आहेत, ईव्हीएम मशीन स्लो स्लो एक एक दीड दीड तास
मी तुम्हाला तेच सांगतो ना की निवडणूक आयोग हे मस्करी झाली आहे. निवडणूक आयोगाने या देशाच्या राजकारणाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीचं वाटोळं करून टाकलं.
म्हणजे सा साडेबारा वाजेपर्यंत फक्त जिल्ह्यामध्ये एकोणीस टक्केच मतदान झालं आहे.
सर, एक सामाजिक
कुठेतरी मतदारांची टक्केवारी वाढण्यात अपयशी पडतंय का?
हळूहळू टक्केवारी पण वाढणार नाही, टक्केवारी पण होणार नाही, लोक मतदानालाच येणार नाहीत, कारण का जिवंत लोकशाहीचं जी काही लक्षणं असतात ती दिसतच नाहीयेत. दादागिरी, पैशांचं खुलेआम वाटप, अधिकाऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या बाजूला झुकणं, जणू काय आपण सत्ताधाऱ्यांचे नोकर आहोत अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं वागणं, पोलीस यंत्रणेवरती असलेला प्रचंड दबाव, बूथच्या आतमध्ये जाऊन दादागिरी करणं, हे सगळं चालू असेल तर लोकांना पण नाही आवडत.
मंत्रिमंडळातले मंत्री आहेत गणेश नाईक, त्यांचंच नाव नाहीये, गणेश नाईकांचं नाव नाहीये.
मतदार यादीमध्ये नाव नव्हतं त्यांचं.
एकनाथ शिंदेंना विचारा.
सर, नोटा संदर्भात याचिका दाखल केलेली होती, मात्र कोर्टाने सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणावरचे मतदार नाही, त्यामुळे ती फेटाळली कोर्टाने.
नाही, मला माहित नाही ते.
याच वृषाली पाटील यांच्या विरोधात अगोदर देखील कारवाई
मी स्वतः या वृषाली पाटीलांविरुद्ध सांगितलं होतं की या वाटेल ते करतात, वाटेल तशा वागतात, काहीही निर्णय देतात, पण निवडणूक आयोगाला लक्षच द्यायचं नाही. निवडणूक आयोगाला हे मत म्हणजे या त्या प्रक्रियेचंच बारा वाजवायचे, त्याला आपण काही करू शकत नाही.
तुमच्या मुलींनी देखील आरोप केले की निवडणुका कशाला घेता, निवडणुका घेऊच नका, काय फायदा असा?
मग मी तर अजूनही म्हणतो की निवडणुका घेऊच नका, सत्ताधारी पक्षाला सांगा की तुम्ही घ्या निवडणुका आणि निवडून या.
उद्या काय चित्र असेल ठाणे आणि मुंबईमध्ये?
मला काय फार आशा म्हणजे फार काय आशा नाहीत मला.
ओके.